डॉक्टर दादासाहेब कवीश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर अजिंक्य कवीश्वर यांच्या नेतृत्वात सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या कालावधीत हानेमन मेन्शन पंचशील होमिओपॅथिक वैद्यकीय रुग्णालय, बालाजी प्लॉट, खामगाव येथे आठ वाजता मोफत रोग निदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकशे बत्तीस गरजू रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरात स्त्रियांचे व गर्भवती महिलांची तपासणी, श्वास व छातीचे आजार, मधुमेह व इतर आजारांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात दहा तज्ज्ञ डॉक्टरांनी गरजू रुग्णांची तपासणी केली. तसेच या शिबिराव्यतिरिक्त डॉक्टर अक्षय राठी सोमवार दुपारी एक ते तीन, डॉक्टर शंकर वानखेडे मंगळवार अकरा ते एक, डॉक्टर सुरेश शिरसाट बुधवार दोन ते तीन, डॉक्टर राशी पंपालिया गुरुवार अकरा ते एक, डॉक्टर योगेश्वर मुकुंद शुक्रवार तीन ते पाच, डॉक्टर समृद्धी मेंढे मंगळवार अकरा ते एक, डॉक्टर अनिकेत मेंढे बुधवार अकरा ते एक, डॉक्टर निलेश पांढरे बुधवार तीन ते पाच, डॉक्टर अमजद सलीम गुरुवार दुपारी तीन ते पाच, डॉक्टर सुरेशा मेंढे शनिवार सकाळी अकरा ते एक इत्यादी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी उपलब्ध राहतील, अशी माहितीसुद्धा डॉक्टर अजिंक्य कवीश्वर यांनी दिली.